नमस्कार मैत्रिणींनो, आपले स्वागत आहे Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर. तुमचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला झटपट होणारा कैरीचा ठेचा कसा बनवायचा ते सांगणार आहे. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने खायला भन्नाट असा लागणारा हा कैरीचा ठेचा एकदा तरी बनवून बघा. आपल्या जिभेला पाणी सुटणारा हा कैरीचा ठेचा आहे. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. हे बघा, आपण दोन कैऱ्या घेतल्या आहे. कैऱ्यांना स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्या. धुवून झाल्यानंतर एका सुरीच्या साहाय्याने त्याचे देठं कट करूया व एक किसणी घेतली आहे. किसणीच्या साहाय्याने सर्व कैरी बारीक अशी किसून घेऊया. सर्व कैरी किसून झाल्यानंतर एक ओल्या खोबऱ्याचा तुकडा घेतला आहे, त्याला पण किसून घेऊया. खोबरं हे आवर्जून घाला, ओल्या खोबऱ्याने कैरीचा ठेचा चविष्ट लागतो. किसून झाल्यानंतर आता एक कढई घेतली, गरम होण्यासाठी ठेवली आहे. तिला व्यवस्थित गरम होऊ द्या. त्याच्यामध्ये आता भरपूर साऱ्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, लसूण घेतला आहे. लसूण हा आवर्जून जास्त घाला. शेंगदाणे घालूया आणि याला व्यवस्थित भाजून घेऊया. भाजताना तेलाचा वापर करायचा नाही आपल्याला, आपल्याला व्यवस्थित असंच भाजून घ्यायचं आहे. मिरच्या जर व्यवस्थित भाजल्या तर त्यांचा कडवटपणा पूर्णपणे निघून जातो. त्याच्यामध्ये आता भरपूर सारी कोथिंबीर घालूया, तिला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जे बी खोबरं आणि कैरी किसून घेतली आहे तिला घालून घेऊया. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याला आपल्याला परतवायचं नाही, आपण फक्त कढईमध्ये मिक्स केलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. त्याला जाडसर असं वाटण करून घेऊया. हे तुम्ही खलबत्त्यामध्ये जरी कुटून घेतलं तरीही चालेल. आता एक कढई घेतली, त्याच्यामध्ये तेल टाकूया, जिरं टाकूया, हिंग टाकूया. हिंग हा आवर्जून घाला. त्याच्यामध्ये जे बी वाटण करून घेतले आपण ते सर्व घालून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकूया, थोडीशी चिमूटभर साखर टाकूया, लिंबाचा रस पिळून घेऊया. लिंबाचा रस टाकल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हा ठेचा आपल्याला फक्त दोन मिनटं परतवायचा आहे, जास्त परतवायचा नाही आहे. पुन्हा एकदा भरपूर सारी कोथिंबीर घालूया. कोथिंबीरीने हा ठेचा खायला चविष्ट लागतो. तिला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हा ठेचा तुम्ही प्रवासामध्ये पण घेऊन जाऊ शकता. जास्त दिवस टिकणारा हा ठेचा आहे आणि खायला तर भन्नाट असा लागतो. या पद्धतीने नक्की बनवून बघा. त्याला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला कैरीचा ठेचा दाखवला आहे. नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व या पद्धतीने कैरीचा ठेचा एकदा तरी बनवून बघा. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.